लाडकी बहीण योजनेचा फायदा विधानसभेमध्ये यशस्वीरित्या घेऊन झाल्यानंतर आता तो स्थानिकच्या निवडणुकांमध्येही मिळावा यासाठी महायुतीतील पक्षांची सध्या प्रचंड धडपड सुरू झाली आहे जाहिरातबाजीमध्ये भाजपचा हात कोणीही पकडू शकत नाही असं आपण म्हणत असतो पण शिंदेंच्या शिवसेनेनं मात्र भाजपच्या दोन पावलं पुढे टाकली आहेत पण या लाडक्या भावाची आता मोठी अडचण झाली आहे एकनाथ शिंदेंच्या जाहिरातबाजी विरोधामध्ये आता तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि त्यामुळे हा सगळा प्रकार आता शिंदेंच्या अंगलट येण्याची दाट शक्यता आहे नेमकं असं काय घडलंय अगदी सविस्तरपणे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया सुरुवातीला एक महत्वाची आठवण तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर ते जरूर करा बघा राज्यातील महापालिका निवडणुकांच्या प्रचारामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं व्हिडिओ जाहिरात लॉन्च करण्यामध्ये आघाडी घेतली आहे गेल्या तीन ते चार दिवसांपासून या जाहिराती टीव्हीवर विविध माध्यमांवर सध्या सुरू आहेत दर काही मिनिटांनी त्या प्ले होत आहेत आता यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं इथंच तर आहे तुमचा लाडका भाऊ ही भावनात्मक जाहिरात करून लोकांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय पण ही जाहिरात आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसाठी अडचणीची ठरू लागली आहे कारण आता आम आदमी पक्षानं शिंदेंच्या या जाहिरातीविरोधात महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे एकनाथ शिंदेंच्या पक्षाची ही जाहिरात खोटी दिशाभूल करणारी असून आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन करणारी असल्याचा आरोप आपने केला शिवाय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं पंधरा जानेवारीला होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ज्या वाहिन्यांवर एक जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे त्या जाहिरातीमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिला जाणारा पैसा हा सरकारी योजना नसून मुख्यमंत्री शिंदेंच्या वैयक्तिक शिंदेंकडून असलेली वैयक्तिक भेट आहे महिलांसाठी अशा पद्धतीचा दावा करण्यात आलाय आणि याचकडे आता आपने लक्ष घेतले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जाहिरातीमधील लाडक्या वहिणींना दिला जाणारा लाभ हा वैयक्तिक असल्याचा भासवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आप करताय पण त्यांचा हा दावा म्हणजे शिंदे शिंदेंचा हा दावा हा आपला पैसा असण्याचा शिंदेंचा हा दावा हा पूर्णपणे चुकीचा असून मतदारांची दिशाभूल करणारा आहे असं आपने म्हटलंय त्याचसोबत सरकारी योजनांमधील निधी हा करदात्यांचा पैसा त्यामुळे तो कोणत्याही व्यक्तीची खाजगी देणगी नाहीये असं सुद्धा आपने आपल्या या तक्रारीमध्ये म्हटलंय आणि शिंदेंची डोकेदुखी वाढवली आहे त्यामुळे स्थानिकच्या निवडणुकीमध्ये आता लाडकी बहीड योजनेच्या मरुपी फायद्यापासून लाडका भाऊ म्हणजे एकनाथ शिंदे वंचित राहणार का हे पाहावं लागणार आहे तुम्हाला याविषयी नेमकं का काय वाटतंय ते आम्हाला नक्की सांगा ही योजना ही जाहिरात आणि याचा राजकीय वापर याविषयी तुमचं मत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका धन्यवाद